मंत्री प्रताप सरनाईक सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सरनाईकजी, अभिनंदन, आपलं खाते वाटप अखेर झालेलं आहे, आपली पहिली प्रतिक्रिया.
धन्यवाद धन्यवाद. प्रामुख्यानं राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या तिघांच्या माध्यमातून आज परिवहन मंत्री म्हणून माझी जी नियुक्ती झाली आणि या खात्याला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे न्याय देण्याचा मी प्रयत्न करेन. प्रामुख्यानं पहिल्यांदाच तुमच्याकडे प्रतिक्रिया व्यक्त करताना एकच मनामध्ये इच्छा आहे की सर्वसामान्य जो आमचा एसटी कामगार आहे, जो ड्रायव्हर आहे, जो कंडक्टर आहे, गेल्या अनेक वर्षापासून मी वृत्तपत्रांच्या आणि टीव्ही वाहिन्यांच्या माध्यमातून त्यांच्या ज्या भावना आहे, त्यांच्या कुटुंबियाच्या भावना आहे बघत होतो, ऐकत होतो. आता त्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला कसा न्याय देता येईल ह्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन आणि ह्या एसटी सेवा किंवा परिवहन सेवेच्या माध्यमातून राज्याला जास्तीत जास्त कसं सुविधा देता येईल ह्या खात्याच्या माध्यमातून, त्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
सरनाईकजी, एक अत्यंत महत्त्वाचं व्हायब्रंट खातं तुम्हाला मिळालेलं आहे, कायम चर्चेत असतं परिवहन खातं, त्यामुळे कितपत चॅलेंजिंग वाटतं आणि तुम्ही समाधानी आहात या खात्याबद्दल?
नाही नाही, मी खूप समाधानी आहे आणि प्रामुख्यानं गोरगरीब जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी मी प्रयत्न करेन, कारण शेवटी गरिबीतनं एक कार्यकर्ता म्हणून निर्माण झालेला प्रताप सरनाईक आज राज्याचा परिवहन मंत्री झालेला आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला त्यांच्याकडनं नक्कीच चांगल्या अपेक्षा असणार आणि पुढील कार्यकाळामध्ये एसटी कामगारांना न्याय देण्यासाठी, एसटीची सेवा सर्व जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यांना अधिक चांगली सुविधा देण्यासाठी आणि जास्तीत जास्त ह्या खात्याला न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करेन.